आज तर काही करमतच नाही झालं. कुठे गप्पा मारायला भेटत नाही, पाटे दिसत नाही, नंदा दिसत नाही, बापू नाही. हा कोण नवीन माणूस आलेला दिसतोय आपल्या इकडे? चला बोलूया त्याच्याशी. नमस्कार नमस्कार. अरे याने तर तिकडे तोंड फिरवून घेतलं. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
साहेब, आपली कानपूर लाईन बंद आहे का?
काय
अहो, तुमची कानपूर लाईन बंद आहे का?
म्हणजे काय?
अहो, तुम्हाला 4 वेळा मारल्या तरी तुम्हाला ऐकू येत नाही. तुमचे कान बंद आहेत का हे म्हणायचे आहे मला.
नाही नाही, माझं लक्ष नसेल.
लक्ष नाही कसं लक्ष नाही? तुमचे डोळे पण बंद आहेत का?
अहो साहेब, आपली ओळख नाही ना, त्यामुळे म्हटलं तुम्ही दुसऱ्याला आवाज दिला असेल, असं झालं गैरसमज.
काय गैरसमज झाला असेल दुसरा. काही माणुसकी वगैरे आहे का नाही तुम्हाला?
अरे यार, काय बोलताय तुम्ही?
अहो तेच मी तुम्हाला नमस्कार केला
अरे हो, माझं लक्ष नसेल.
म्हणून मी सांगितलं तुमची कानपूर लाईन बंद आहे का. मजाक केली मजाक, टेन्शन घेऊ नका, मजाक केली मजाक.
खूप मजाकी स्वभावाचे दिसताय तुम्ही.
हो हो हो, तुम्हाला पहिल्यांदा बघतोय.
हो हो हो, मी इकडे मस्त थंड हवेच्या ठिकाणी म्हणून फिरायला आलोय.
फिरायला आलं म्हणजे काय, तुम्ही कामधंदा नाहीत का तुम्हाला?
हो, कामधंदे कसे नाही, जस्ट फिरायला आलोय मी.
ज्या लोकांना कामधंदे नसतात ते फिरतात.
तसं काही नाहीये, मी टीचर आहे, टीचर. आणि उन्हाळी सुट्टी आहे म्हणून मी फिरायला आलेलो आहे, समजलं का? मी काही रिकाम टेकडा नाहीये.
टीचर, शिक्षक सांगा ना, इंग्लिश बोलता येते का तुम्हाला?
नाही नाही, मी मराठी शिकवतो, माझा मराठी विषय आहे.
लहानपणी इंग्लिश मध्ये काही बॉम्ब पडली नाही वाटतं.
अहो काय बोलताय, मला मराठी विषय आवडायचा म्हणून मी मराठी घेतलं.
म्हणजेच इंग्लिश मध्ये तुमची बोंब होती, गणितात तुमची बोंब होती, विज्ञानात तुमची बोंब होती, म्हणून साधारण विषय निवडला ना तुम्ही.
अहो तसं नसतं, ते आवडीवर असतं. आणि मी खुश आहे मराठी विषयावर.
मराठी विषयावर खुश आहेत मान्य ना, मराठी पण चांगलीच भाषा आहे, परंतु गणित घेतलं असतं तर मग तुम्ही रिकाम टेकड्यासारखे फिरले नसते.
ते जाऊ द्या, तुम्ही काय करता हो? सांगा, तुम्ही काय करताय?
काय करताय? तुमच्या डोळ्यांची लाईन पण गेली काय? मी फिरतोय इथे.
विषय काय आपला? मी जसा शिक्षक आहे तसं तुम्ही काय करता?
<laughs> मी माझ्या कंपन्या आहेत, 4 कंपन्या आहेत, मी मुंबईला राहतो. मला इंग्लिश पण बोलता येते. माझा 50,000 पगार आहे.
चांगली गोष्ट आहे, तुमच्या कंपन्यात तुम्ही मोठे माणसं आहेत.
तुमचा किती पगार आहे?
मी नॉन ग्रॅडमध्ये शिक्षक आहे, मला 10,000 रुपये देतात.
10,000. माझा 50,000 पगार आहे. आणि 10,000 मध्ये वट बघा तुमचा. टाय घातलाय, कॅप घातली, शूज घातले,
अहो मला आवडतं मी घातलं.
तुमचा पगार 10,000 आणि एवढी मोठी करता तर लोकांना काय वाटेल की लाख लाख पगार असेल. माझ्या 50,000 पगार आहे तरी बघा माझ्याकडे, मी किती साधा राहतो, मला इंग्लिश पण बोलता येते.
असू द्यावं साहेब, आपली काय ओळख आहे का? मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला ओळखत नाही, कशाला माझ्याशी डोकं लावताय?
खरं सांगायचं सगळ्या आईला राग येतो, तुम्हाला आला
येडत दिसतंय.
असं तिकडे तोंड फिरवून घेतलं, कारण आम्ही खरं बोलतोय. शुक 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 शुक
जाऊ दे, त्याच्याशी बोलायलाच नको.
शुक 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 शुक.
काय आहे आता?
वेअर वेअर तुम्ही वेअरचे.
काय वेर?
साधी इंग्लिश पण येत नाही का तुम्ही? तुम्ही वेअरचे आहेत, वेअरचे.
अहो वेरचे वेरचे काय वेरचे?
मराठी विषय असला तर थोडी इंग्लिश यायला पाहिजे ना. तुम्ही वेअरचे म्हणजे तुम्ही कुठले?
कुठले असं म्हणताय? मी नाशिकचा आहे साहेब.
नाशिकचे आहे? ॲटिट्यूड तो तुमचा अमेरिकाचा आहे.
नाही नाही, असं काही नाही साहेब, मी चांगल्या मूडमध्ये जरा फिरायला आलो, रिलॅक्स होऊ द्या मला.
फिरा फिरा, पण शिक्षक लोकांना असं शोभत नाही, हे काम तिकडे फिरवा हे शोभत नाही.
हो साहेब, आता सुट्या आहेत आणि तुम्ही मला एवढं शिकवता आहे, मग तुम्ही पण इकडे फिरताच येत ना?
अहो पण तुम्ही नाशिकचे ना?
हो. तुम्ही कुठले हो? कधीपासून डोकं लावतात माझ्याशी?
अहो डोकं लावत नाही, सहज माहिती घेतोय. फक्त विचारा ना तुम्ही कुठले?
हो ना, मग आणि तुम्ही हो?
मी चंदू, चंदू नाना.
ते नाही विचारलं, तुम्ही कुठले आहात?
मी नाही बाबा नाशिकचा.
मग कुठले आहेत?
खरंच सांगतोय, मी नाशिकचा नाही.
ठीक आहे ना, मग तुम्ही नाशिकचे नाहीत, मग तुम्ही कुठले?
काय माणूस आहे, त्याला खोटं वाटतंय. अरे बाबा मी नाशिकचा नाही.
हो कळालं मला, तुम्ही नाशिकचे नाहीत, मग तुम्ही कुठले?
काय माणूस आहे, तुम्हाला कळतंय का? मी बोललो ना मी नाशिकचा नाहीये.
हो ना, मग नाशिकचे नाही, मी कुठे म्हणतो नाशिकचे आहेत, मग तुम्ही कुठले आहेत?
तुमची स्मरणशक्ती कमी आहे का?
आता काय झालं स्मरणशक्ती कमी व्हायला?
तुम्हाला बोललो ना मी, मी मुंबईला असतो, माझ्या 4 फॅक्टरी आहेत. मला इंग्लिश पण बोलता येते, माझ्या 50,000 पगार आहे.
तुम्ही मुंबईचे आहेत, मग इकडे का आलायत?
होय माझं गाव आहे.
ओके ओके ओके, ठीक आहे. आता मला थोडंसं बसू द्या, रिलॅक्स करू द्या.
मला एक विचारू का?
विचारा ना, विचारा.
तुम्ही पहलगामला जाऊन या ना हो.
मी का जाऊ पहलगामला?
आता तुम्ही सांगितलं ना तुम्हाला फिरण्याचे शौक आहे, मग जा ना पहलगामला.
आता काय झालं, सटारली का तुमची?
अरे यार, कोण आहे हा माणूस?
का बोला आता, पहलगामला काय जात नाही तुम्ही फिरायला?
तो माझा प्रश्न आहे. मी कुठे जायचं कुठे नाही जायचं तो माझा प्रश्न आहे. तुम्ही मला शिकवू नका प्लीज.
खरं सांगा ना, पहलगामला जायला काय होतं? सटरते ना तुमची.
अहो साहेब, फक्त 2 दिवसासाठी मी इकडे आलेलो आहे. इथे मला चांगलं वाटतं.
का तुमच्या घरी तुमच्या बायकोशी तुमचं भांडण झालंय का म्हणून इकडे पळून आलात?
अरे यार, तुम्ही आता अति करतायत.
काय ते करतायत? मग बायकोला घेऊन यायला नको सोबत?
तो माझा प्रश्न आहे, मी कोणासोबत यावं कोणासोबत नाही यावं.
आत्ता समजलं तुमच्यासारखे लोक एकटे काय येतात ते.
अरे यार, यांना समजावं काही, माझ्याशी डोकं लावतायत, काही काय बोलतात मला.
त्यांना काय सांगतात, माझ्याशी बोला ना. मला हे सांगा, तुम्ही तुमच्या बायकोला काय आणलं नाही?
प्लीज यार, तुम्ही आता माझ्याशी बोलू नका.
याचं उत्तर द्या की तुम्ही तुमच्या बायकोला का सोबत आणले नाही फिरायला?
अहो, माझं अजून लग्नच झालेलं नाहीये.
वाटलंच वाटलंच मला, तुमच्यासारख्या रिकामटेकड्याला पोरगी देईल कोण?
ते माझं मी बघेल, तुम्ही कशाला मला ताण देताय? का हो, तुम्ही का आणलं नाही तुमच्या बायकोला?
आधी मला हे सांगा, तुमचं लग्न का झालं नाही अजून?
तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे.
अरे तुम्हाला मुलगी देणार कोण? खरं सांगा ना, तुम्हाला मुलगी भेटत नाहीये. तुमचं वय झालं पण तुम्हाला सोय नाही अजून. आत्ता कळालं हा इकडे का आलाय. एखादी पोरगी भेटली तर त्याला पटवायचं आणि तिला पळवायचं.
तुम्ही असं माझ्याबद्दल काय बोलू शकत नाही.
अहो मग सांगा ना, तुमचं लग्न का होत नाहीये?
तुम्ही का आणलं नाही तुमच्या बायकोला?
माझं लग्नच झालं नाहीये.
मग तुम्हालाही मुलगी मिळत नाही का?
अरे माझ्यावर तर हे सगळे हिरोईन लग्न करायला तयार आहेत, तुमच्यासारखं नाही. तुमचं वय झालं आता, 50चा दिसताय तुम्ही. मी तर अजून 20 वर्ष वाटत नाही.
अहो, असं बोलू नका, माझं वय फक्त 22 वर्ष आहे.
22 वर्ष म्हणतोय, 50च्या पुढचा आहेस. आला शहाणपणा करतोय माझ्याजवळ.
असं काहीतरी बोलू नका, शहाणपणा वगैरे, नाही तर तुमची कंप्लेंट करेल, पोलीस कंप्लेंट मी. अहो साहेब, याला काही सांगा, उगीच माझ्याशी डोकं लावतो केव्हापासून. अरे बाबा, अर्धा तासापासून माझे डोकं खात होता तो. तुम्ही आलात म्हणून मी वाचलोय, आता मी निघतो. आपण गेला बाबा.
सुख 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 सुख.
पळा बाबा, काही खरं नाही.
अरे हो थांबा थांबा, अहो तुमचं नाव तर सांगा.